तर मित्रांनो, टिकलेश्वरला जातोय आज आम्ही. टिकलेश्वर शंकराचं देवस्थान आहे, ते आता चाललो आहे आम्ही. आताच पाऊस पडून गेलाय. तर आता आपली गाडी चेंज झाली, four wheeler घेऊन चाललो आपण या पायऱ्यात.
Zero six two zero one.
आणि आता आपण चालायला सुरुवात केली. ते आपलं पब्लिक आहे. सोन्याने सर्व जबाबदारी घेतला नाही. हे बघा सोन्या, हा बघा डेंगूतून उठलाय तसाच घेऊन आलेला आहे. आणि हिचं काय होतं? हे काय नाही, हे कायम असंच आहे. हे बघा श्री क्षेत्र टिकळेश्वर मंदिर, हे आई भवानीचं मंदिर आहे. हे समोर बघा पाणी, हे दगडात आहे पूर्ण. तर पावसाळ्यात पाणी भरपूर आहे, उन्हाळ्यात सुद्धा पाणी असतं, बारा महिने पाणी असतं, पण उन्हाळ्यात थोडं पाणी कमी असतं. हे बघा हर हर टिकलेश्वर.
आता माझ्या
नर आहे तो.
झाला आता खा.
तशीच काय.